सुमारे त्रेपन्न कोटी रुपये खर्चून सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागाचं नूतनीकरण करण्यात आलं. पण गेल्या सहा महिन्यांपासून शस्त्रक्रियांचं काम ठप्प असल्यानं गोरगरीब हृदयरुग्णांचे हाल होत आहेत. हजारो रुग्णांना वरदान ठरणाऱ्या सीपीआरमध्ये पुन्हा हृदय शस्त्रक्रिया सुरू कराव्यात अशी मागणी होतीये. पण त्याकडं विभाग प्रमुख आणि अधिष्ठाता कधी लक्ष देणार हा प्रश्न आहे.
सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभाग आजवर अनेक हृदय रुग्णांसाठी आधारवड ठरलाय. दोन हजार दोन साली सुरू झालेल्या या विभागात आजवर गुंतागुंतीच्या आणि जटिल हृदय शस्त्रक्रिया झाल्यात. अँजिओप्लास्टीसह हृदयाच्या झडप बदलण्याच्या बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया सुद्धा इथं होतात. सीपीआरच्या हृदय शस्त्रक्रिया विभागात आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि साधनांचा वापर केला जाऊ लागलाय. त्यामुळं खाजगी रुग्णालयाप्रमाणे सीपीआरमध्येही हायटेक उपचार मिळत आहेत. तब्बल त्रेपन्न कोटी रुपये खर्चून सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागाचं नूतनीकरण करण्यात आलंय. वास्तविक नूतनीकरणासाठी आणि उपकरणासाठी साधारण पंधरा ते सोळा कोटी रुपये खर्च अपेक्षित होता, पण तिप्पट रक्कम खर्च केली असल्यानं त्याबद्दलही दबक्या आवाजात चर्चा आहे. दुसरीकडं नूतनीकरणाच्या नावाखाली गेल्या सहा महिन्यांपासून सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रियांचं काम पूर्णपणे ठप्प आहे. त्यामुळं सर्वसामान्य रुग्णांची मोठी कुचंबणा होतीये. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून सीपीआरमध्ये हृदय शस्त्रक्रिया होतात. या विभागात तज्ज्ञ डॉक्टर आहेत, आधुनिक साधनं आहेत, पण नूतनीकरणानंतर हृदय शस्त्रक्रिया विभाग अजूनही सुरू झाला नसल्यामुळं सर्वसामान्य रुग्णांची गैरसोय होतीये. त्याकडं संबंधित विभाग प्रमुख आणि अधिष्ठातांनी गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सार्वजनिक आरोग्य मंत्री Kolhapur चे आहेत, पण Kolhapur आतील शासकीय रुग्णालयातच अजूनही अनेक समस्या आणि प्रश्न कायम आहेत. त्यापैकी सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागाचं कामकाज सुरळीत करून सर्वसामान्य रुग्णांना दिलासा द्यावा अशी मागणी होतीये.